हा, हे बघा, याला कमीत कमी झेंडूची फुलं लागतात तीनशे किलो, शेवंतीची फुलं लागतात पन्नास किलो आणि इतर फुलं लागतात जवळजवळ तीनशे डझन माल लागतो दुसरा परत दांडीचा माल व इतर माल, आणि प्लास्टिकची फुलं लागतात आणखी काय. आणि त्या कुंडीसाठी जी फुलं असतात ती स्वतंत्र वेगळ्याच जातीची आणावं लागतात लांबून, इथले नसतात ती, कारण ती पंधरा दिवस टिकली पाहिजे ह्या हिशोबाने असं काम असतं. आणि हे संपूर्ण या कामाचे पैसे माझे नसून मी फक्त सेवा करतो.
पैसे कुणाचे आहेत
पैसे बाळासाहेब तुकाराम इंदोरे यांचे.
आणि हे किती वर्षापासून करतात ते?
आता एकोणपन्नास वर्ष मी त्यांच्याबरोबर एकोणपन्नास वर्ष करतोय.
एकोणपन्नास वर्ष झाले.
हा हा
दरवर्षी ही अं, यात्रेच्या दरम्यानची जी सजावट आहे ही त्यांचीच असते का वैयक्तिक?
हा हा त्यांची त्यांची वैयक्तिक स्वतःची स्वतःची
बर बर. अजून काय काय असतं त्यांचं?
ते काय फ्रूट वगैरे का देवाला सगळे वस्त्र सर्व साज असतो त्यांचा वैयक्तिक वैयक्तिक.
त्यांचा स्वतःचा वैयक्तिक असतो का? धन्यवाद.
हा, आम्ही कारीगर मुंबईवर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.